नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव जनार्दन मोरे. बघत आहात तुम्ही आपलं चॅनल Local Market city. तर आज आपण एक नवीन मोंढ्यामध्ये लायब्ररीमध्ये आलेलो आहे. त्याचं नाव आहे संकल्प अभ्यासिका. तर ही अभ्यासिका कशी आहे, तिची फॅसिलिटी काय आहे, हे सगळं आपण आपल्या व्हिडिओ मार्फत आपण कव्हर करणार आहोत. तर यांचे संचालक आहेत अ, महेश सर. तर त्यांच्याशी आपण बातचीत करूया की त्यां
नमस्कार, माझं नाव महेश गुणवंतराव गोपछडे आहे आणि आपली अभ्यासिका संकल्प अभ्यासिका हे भारत उज्ज्वल गॅस एजन्सी ऑफिसच्या बाजूला नवीन मोंढा येथे आहे. आणि मागच्या एक वर्षापासून आपण इथे सुविधा आणि सर्व्हिस देत आहोत. आपली लॅब दुसऱ्यापेक्षा वेगळी म्हणजे एकतर फीस कमी आहे दुसऱ्यापेक्षा.
ओके, फीस कमी आहे याच्यामध्ये.
दुसरीकडं हां ए सी आहे, गरमीमध्ये ए सी आता काम पडत आहे त्याच्यामुळं.
ओके, ए सीचे ओके, म्हणजे ओके
आणि चेअर वगैरे कुशनचे चेअर्स आहेत, एकदम बसल्यावर आरामदायी असतात आणि कुठल्याही प्रकारचे एक सात आठ तास दहा तास रेग्युलर बसल्यानंतर सुद्धा आपल्याला बॅक पेन वगैरे काहीच होत नाही.
ओके अच्छा, ओके.
एकदम कुशनचे चेअर आहेत. या अभ्यासिकेमध्ये एकशे चाळीस विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी आहे आणि सध्याला शंभर विद्यार्थी आहेत चालू.
सध्या
मुलींना सेक्शन वेगळं आहे इथं, म्हणजे असं सेपरेट रूम नाही, पण त्यांना सेक्शन रूम वेगळे आहेत.
ओके, अच्छा,
आणि मुली आहेत सध्याला तीस मुली आहेत आणि सत्तर मुलं आहेत.
ओके, अच्छा. ती
आपल्या अभ्यासिकेचं टायमिंग आहे सकाळी सहा ते रात्री अकरापर्यंत चालू असतं सर.
सकाळी सहा ते रात्री अकरापर्यंत. आणि सपोज कोणाला डे नाईट करायचं असेल तर ती पण आहे का?
डे नाईट करायचं असेल तर डे नाईटची पण सुविधा आहे. चोवीस तास आपली अभ्यासिका चालू राहील.
अच्छा, म्हणजे चोवीस तास अभ्यासिका आपली चालू असते इथे.
हो सर, चोवीस तास अभ्यासिका चालू आहे.
ओके,
वायफाय आहे आपल्या इथे, तीन ते चार वायफाय आहेत, त्यामुळं स्पीडचा प्रॉब्लेम होत नाही. मेन म्हणजे दुसरीकडे हेच प्रॉब्लेम आहे दुसऱ्या अभ्यासिकेला की कनेक्टिव्हिटी तुटते. अभ्यास करताना त्यांचे लेक्चर चालू असताना कनेक्शन कट होते आणि ते त्याच्यावर पर्याय म्हणून आम्ही जास्त कनेक्टिव्हिटी वायफायला दिलो आहोत.
अच्छा, राईट राईट. ओके, सध्या तर असं का ऑनलाईन पण लेक्चर्स आहेत कोणी?
ऑनलाईन आहे, बफरिंग होत नाही अभ्यास करताना, एकदम फाय जी फोर जी दोन्ही पण आहेत, हाय स्पीड वायफाय आहे.
अच्छा, ओके
मुलीसाठी वेगळं वॉशरूम आहे आणि मुलासाठी वेगळं वॉशरूम आहे आणि वॉशरूमची रोजच्या रोज स्वच्छता होत असते आणि आहे चोवीस तास पाणी असते, पाण्याची काही कमतरता नाही इथं.
ओके ओके.
आणि पिण्यासाठी पाणी मिनरल वॉटर रोजच्या रोज बॉटल येतात बाहेरून, मिनरल वॉटर बिसलरी पाणी यूज करतात पिण्यासाठी.
अच्छा, म्हणजे बिसलेरी पाणी आपण यूज करतो विद्यार्थ्यांसाठी. ओके.
नॉईस कॅन्सलेशन आहे. आपली अभ्यासिका सेकंड फ्लोअरवर असल्यामुळं इथं काहीच आवाज येत नाही असं बाहेरचं, आणि इकडं आपल्या रोडवर तेवढं रहदारी पण नाही गाड्यांची, त्यामुळे एकदम शांत वातावरण आहे.
हम्म. अच्छा,
आणि खिडक्या चांगल्या असल्यामुळे, जास्त विंडो असल्यामुळे व्हेंटिलेशन चांगलं आहे आपल्या अभ्यासिकेचं.
हम्म. ठीक आहे सर. आता मला सांगा सर, त्याचे चार्जेस किती आहेत तुमच्या याच्यामध्ये? सर, कोणा विद्या विद्यार्थ्याला यायचं असेल तर अ, तुमचे डेचे आणि डे नाईटचे पण कसं आहेत चार्जेस याच्यामध्ये?
आपले अभ्यासिकेचे चार्जेस तसं बघायला गेलं तर एकदम कमीच आहे दुसऱ्यापेक्षा.
अच्छा.
कारण कमी कशावरून म्हणजे इतकं व्हेंटिलेशन चांगलं आहे, एकदम मोकळी मोकळी लॅब आहे, स्वच्छता आहे, रोजच्या रोज स्वच्छता असते आणि ए सी वगैरे सगळे असल्यामुळं फक्त फीस दिवसाला सातशे रुपये आहे.
हम्म.
सकाळी सहा ते रात्री अकरापर्यंत फक्त सातशे रुपये.
सातशे रुपये. सातशे रुपये फीस आहे. म्हणजे सकाळी सहाला आलं तर मुलगा अकरा वाजता गेला तर पण चालेल, काय हरकत नाही आहे.
हा, डेसाठी अकरा मंथली सातशे रुपये फीस.
म्हणजे सातशे रुपये. आणि सर, डे नाईट समजा कोणाला ओ जास्त करायचं असेल तर त्याचं?
हां, आणि डे नाईट जर करायचं असेल तर बाराशे रुपये आहे. नाईटला पाचशे, डेला सातशे, असं डे नाईट चोवीस तास बाराशे रुपये.
बाराशेमध्ये. ओके ओके. आणि असं पण काय आहे का फॅसिलिटी, समजा मला माझी सीट मला रिझर्व करायची आहे, माझ्या सीटवर कोणी बसू नये, ते पण आहे का?
हो सर, तसं पण रिझर्व्ह फॅसिलिटी आहे, त्याला तीनशे रुपये चार्जेस एक्स्ट्रा आहेत. त्याच्यावर एक चिठ्ठी येते, ती दाखवतो दाखवतो.
अच्छा, रिझर्व
हां, रिझर्व्ह म्हणून एक चिठ्ठी येते, त्याच्यावर नाव वगैरे डेट वगैरे लिहून त्याच्या डेस्कवर आपण चिपकून टाकतात.
म्हणजे आपण आपली जागा बुक करू शकतो.
हां, आपण आपली जागा बुक करू शकतो. तिथे आपले बुक्स वगैरे ठेवलं तर आपल्याला कोणी उठू शकत नाही तिथं.
त्याची फीस किती सर त्याची?
एक हजार रुपये फीस.
एक हजार रुपये त्याची फीस.
येस.
ओके. आणि समजा माझं रिझर्वेशन नाही आहे, माझं सीट बुकिंग नाही आहे, तर मग मला मध्येच कोणी उठवणार नाही किंवा असं?
नाही नाही, एकदा आपण बसल्यानंतर, एकदा आपण विदाऊट रिझर्व्ह जागी बसल्यानंतर तिथून आपल्याला कोणीच उठू शकत नाही.
हो.
याच्या व्यतिरिक्त सर, लाईट गेलं तर सुद्धा इन्व्हर्टरची सुविधा आहे. सात ते आठ तास असं रेग्युलर इन्व्हर्टर चालू असते आणि लाईट गेल्यावर सुद्धा वायफाय बंद होत नाही.
अच्छा, म्हणजे लाईट गेली तरी पण आपला वायफाय चालू असणार आहे.
वायफाय बंद होत नाही. हां, इन्व्हर्टरचं कनेक्शन वायफायला चालेल, चोवीस तास वायफाय चालू असते. तुमची लेक्चर वगैरे चालू असते तर वायफायचं कनेक्टिव्हिटी तुटत नाही.
Okay, great.
आणि कॅमेऱ्याची फॅसिलिटी आहे.
अच्छा,
समजा उद्या पुस्तक वगैरे काही झालं केलं तर हां हां त्यासाठी पूर्ण कॅमेऱ्याची विजिबिलिटी आहे आणि आम्ही ते पुरेपूर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर लगेच आम्ही दाखवते, त्याचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करते.
चोरीत गेलं तर पण? हो.